शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून सर्वांना न्याय देण्याचं काम केलं. आणि ते न्याय देण्याचं काम करत असताना महाराष्ट्र शासनाच्या अनेक अशा योजना असतील, त्या योजनेच्या माध्यमातून आपल्या भगिनींपर्यंत शासनाच्या ज्या योजना असतील त्या योजना पोच करण्याचं काम आमच्या सर्व अंगणवाडी सेविका असतील, आमचे सर्व मित्र पक्षाचे लोक असतील, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, त्यांच्या माध्यमातून बागलाण तालुक्यात आज आपण पोच करत आहोत. आज आवर्जून आपल्याला सचिन कोटावदे यांनी सांगितलं की बागलाण तालुक्याचा विकासासाठी साथ द्यायची असेल तर तुमचे आशीर्वाद असले पाहिजे आणि बागलाण तालुक्याचे आशीर्वाद हे नेहमी आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आहेत. गेल्या चाळीस वर्षापासून जेव्हा आम्ही राजकीय जीवनात काम करतो तेव्हा तुमचे आशीर्वाद होते, म्हणून या आशीर्वादाच्या जोरावर आज मला आम्हाला सर्व भाग्य मिळालं की तुमची सेवा करण्याची आणि पुन्हा जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने आणि महाराष्ट्र शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या योजना तुमच्यापर्यंत पोहोच करत असताना या आशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने पुन्हा मी मनापासून तुमचं सर्वांचं कौतुक करतो. खास करून आपल्या बागलाण तालुक्याचा इतिहास सांगायचा झाला तर आम्ही ज्या पद्धतीने आता सचिन भाऊ कोटावदे आणि त्यांच्या टीमने जी माहिती दिली की आज आपण हजार ते पंधराशे लोकांच्या इथं भांडे वाटपचा कार्यक्रम घेणार आहोत. मी सन्माननीय आपले ज्येष्ठ नेते आहेत केदारनाथ नाईक बापूजी आहेत, हबप महाराज आहेत, पुंडलिक आबा आहेत, आपले बाबा आहेत, त्यांना आवर्जून सांगतो की आम्ही बागलाण तालुक्यातील भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, नेत्यांच्या माध्यमातून जवळजवळ पंचवीस हजार लाभार्थी, म्हणजे आपल्या इथं हजार आहेत असं आपण पंच्याहत्तर हजार लाभार्थी म्हणजे आपल्या भगिनींना हे भांडव वाटप कार्यक्रम करत आहोत आणि तुमचे आशीर्वाद आजही आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आहेत. अनेक अशा योजना आहेत, त्या योजना पुन्हा तुमच्या घरापर्यंत आणायच्या आहेत. आपल्याला सन्माननीय सदस्यांनी जे सांगितलं की आपल्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून पुन्हा आपल्या पाल्यांना शिक्षणासाठी ज्या योजना असतील त्या योजना तुमच्या घरापर्यंत घेऊन यायच्या आहेत. तुमचा विमा आम्हाला काढायचा आहे. तुम्हाला एक रुपया न लागता ते विम्याचे पैसे आम्ही आमदार संपर्क कार्यालय आणि भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या आणि मित्रपक्षाच्या मित्रपक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तुमचा विमा आम्ही करणार आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून भविष्यात आपल्याला पावलं उचलायचे आहे. आज आमचे नेते सुभाषभाऊ नंदन यांनी जे सांगितले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, आपल्या माहितीसाठी सांगतो. आता त्यांनी सांगितलं कोणाकोणाला पैसे मिळाले, मी तर आपल्याला सांगतो ज्यांना ज्यांना खात्यावर पैसे पडत असतील त्यांनी फक्त वर बोट केला पाहिजे.
म्हणजे आजच्या घडीला सर्व ज्येष्ठ नेते इथे बसले आहेत, सर्व भगिनींच्या खात्यावर पैसे पडले आहेत. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो, आपल्या बागलाण तालुक्यात प्रामुख्याने साठ ते सत्तर हजार भगिनींच्या खात्यावर आपले हे लाडकी बहीण योजनेचे पैसे पडले आहेत. तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. असे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहिल्यानंतर पुन्हा आम्हाला बाकीची काही चिंता नाही. शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या योजना आम्ही पोच करण्याचं काम करतो. गाव विकासासाठी जी योजना आहे ती योजना आणण्याचं काम आमच्या माध्यमातून गावच्या सरपंच, उपसरपंच, सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करत आहोत. पुन्हा तुम्हाला येण्या जाण्याचा खर्च वाचवण्यासाठी जी आता आम्ही योजना राबवली ती योजना पुन्हा सतत कार्यरत राहण्यासाठी पुन्हा आम्ही या आठ जिल्हा परिषद गटामध्ये पुन्हा या सर्व लाडकी बहीण योजनेअंतर्गत किंवा कामगार कल्याण योजनेअंतर्गत ज्या भांड्यांचं वाटप आहे ते वाटप करणार आहोत. सर्व.